अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद!
ये क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे.
जो धर्मांतरण करायला गावात आलाय त्याला एकदम तुडवून टाकला, त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस, त्याला दोन लाखचं बक्षीस, त्याला एकदम घरातच बसवला त्याला तीन लाखाचं बक्षीस. तर असं माझ्या भगिनीला फसवून ऋतुजासारखं प्रकरण केलंय. असे प्रकरणं महाराष्ट्रामध्ये रोज होत आहेत. त्याचा सैराट जर करून टाकला तर माझ्या वैयक्तिकडून अकरा लाखाचं बक्षीस.
दिल्लीच्या संसद भवनात वाजले एक वादग्रस्त बोल आणि महाराष्ट्रभर याचे पडसाद बघायला मिळाले. पटक पटक के मारेंगे हे निशिकांत दुबे यांचं विधान मराठी माणसाच्या आत्मसन्मानावर घाव घालणारं ठरत आहे. आता या विधानाविरोधात मनमाड शहरही पेटलंय. शिवसेना उबाठा गटाकडून मनमाडमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलं. घोषणाबाजी, निषेध आणि मराठीचा अपमान खपवून घेतला जाणार नाही असा इशारा सरकारला देण्यात आला आहे. हा फक्त निषेध नव्हे, हे आहे महाराष्ट्राच्या अस्मितेचं रणघोष. काय खरंच एक खासदार इतका बेजबाबदारपणे मराठी लोकांबद्दल बोलू शकतो? आजचा वादग्रस्त विषय, आंदोलनाचा थरारक दृश्य आणि राजकारणातलं पेटलेलं नवं रान. पहा पोलीस डायरी न्यूजवर आजचा खास ब्रेकिंग रिपोर्ट. ख्रिश्चन नेत्यावर हल्ला करण्याचे बक्षीस जाहीर करणं हे राजकारण आहे की धर्मांध कट? गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राज्यभर संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. सांगलीतील टॉर्च मार्चमध्ये दिलेल्या त्या विधानानंतर पुण्यासारख्या शहरात निदर्शने झालीच, पण आता मनमाड सुद्धा पेटलंय. मनमाड शहरात ख्रिश्चन समाज आणि उबाठा शिवसेना कार्यकर्त्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आले.
अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! या या पडळकरचं करायचं काय? या वाचाळ पडळकराचं करायचं काय? या वाचाळ दुबेचं करायचं काय? या वाचाळ पडळकराचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या पडळकरांचं करायचं काय? या वाचाळ दुबेचं करायचं काय? बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! या वाचाळवीर पडळकर व दुबेचं करायचं काय? महाराष्ट्राबद्दल वाईट म्हणणारे प- दुबेचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा.
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! या पडळकरचं करायचं काय? पडळकरचं करायचं काय? दुबेचं करायचं काय? या गोपीकांत गोपीचंद पडळकरच्या बैलाला, या दुबेच्या बैलाला, महाराष्ट्र द्रोही दुबे पडळकरचा निषेध असो. महाराष्ट्र द्रोही दुबे पडळकरचा निषेध असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद! सन्माननीय आदित्य ठाकरे यांचा
राहुल आवाज कुणाचा? राहुल आवाज कुणाचा?
या महाराष्ट्रद्रोही सरकारचं, या महाराष्ट्र विद्रोही सरकारचं.
वहिनी, वहिनी.